सोलापूरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. यात मोहोळ इथं एका महिला डॉक्टरने औषध प्राशन करून टोकाचं पाऊल उचलल्याचं समोर आलंय. जयश्री प्रशांत गवळी असं आत्महत्या केलेल्या विवाहित डॉक्टरचं नाव आहे. गेल्या दहा ते बारा वर्षापासून पेनूर इथं गवळी दाम्पत्यांचं हॉस्पिटल आहे. जयश्री गवळी यांची पेनूर भागातील स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून ओळख होती. स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून जयश्री गवळी या पेनूर इथं काम करत होत्या. दरम्यान शुक्रवारी दुपारी डॉक्टर जयश्री गवळी बेशुद्ध अवस्थेत आढळून आल्या. यानंतर त्यांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र पंढरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात आणल्यानंतर त्यांना इथं मृत घोषित केलं गेलं. पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली आहे. डॉक्टर जयश्री यांना पती, दोन मुली आणि एक मुलगा असा परिवार आहे. या घटनेनं त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. आत्महत्येचं कारण मात्र अद्याप समोर आलं नाही. ही घटना पेनूर गावातील आहे.